जे कुंभमेळावा आता दोन हजार सव्वीसला आहे कुंभमेळावा, ते बारा वर्षानंतर नाशिक गावामध्ये होतो. तर हे जे प्राचीन मंदिर आहे हे बारा वर्ष बंदच असतंय, पण कुंभमेळाव्याच्या टायमाला उघडलं जातं. आपल्या संग आपलं नाव काय साहेब?
संकेत सुरेश गायकवाड.
संकेत पंडितजी आहेत आणि आपले देवेंद्र प्रभूजी आहेत, पंडितजी आहेत, हे आपल्याला दोन शब्द इथलच्या बद्दल सांगतील.
देवेंद्र प्रभू.
हा कुंभमेळा दोन हजार सव्वीसला ध्वजारोहण होणार आहे. सव्वीस सत्तावीस असं दोन वर्ष कुंभमेळा चालेल. दर बारा वर्षांनी हे मंदिर उघडतं आणि बारा वर्ष बंद असतं. फक्त साफसफाईला हे मंदिर चालू क उघडतात बुवा असं, बाकी बारा वर्ष मंदिर बंदच असतं. आणि कुंभमेळ्याचे सगळे साधू जे आहेत ते इथे येतात. इथे दोन ठिकाणी कुंभमेळा होतो, एक त्र्यंबकला आणि एक नाशिकला. जे काही जे शंकराला मानणारे लोक आहेत नागा साधू ते त्र्यंबकला जातात आणि जे काही विष्णूला मानणारे ते इथे येतात. आणि इथे शाही स्नान असतं, तीन परवाने असतात आणि स्नान वगैरे करतात नाही का.
हे कुपेरेश्वर महादेव मंदिर म्हणजे स्वयंभू आहे का पहिल्याच?
नाही, स्वयंभू बाणेश्वर महादेव मंदिर आहे. कर्पूरेश्वरीनंतर अहिल्याबाई नी अहिल्याबाई होळकरांनी त्यांच्या ह्याच्यात ते बनवलं होतं. त्यांची श्रद्धा होती शंकरावरती आणि त्यांची सगळी सगळ्या याच्यावर श्रद्धा होती नाही का, म्हणून मग त्यांनी हे तेव्हा ते प्रस्थापित केलं होतं. पेशवाई कालामध्ये या सगळ्या मंदिरांचा अहिल्याबाई होळकरांनी जीर्णोद्धार केलेला आहे.
आपण काय सांगू शकता या मंदिराबद्दल? इथं सुविधा काय काय असतात?
हे मंदिर वर्षातून एकदा त्रिपुरी प- बारा वर्षातून एकदा आणि दर वर्षातून एकदा त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी उघडतं.
बारा वर्ष आरती वगैरे होते का इथं?
हो, संध्याकाळी आरती असते. गंग संध्याकाळी गंगा गोदावरीची आरती होते.
संध्याकाळी सातला रोज आरती असते गंगा गोदावरीची, रोज असते. आणि ही पारंपरिक आरती दीडशे वर्षापासून चालू आहे. आता मोठ्या प्रमाणावर जसं काशीच्या धर्तीवर, अयोध्येच्या धर्तीवरती किंवा जिथे प्रयागराजला गयाला जिथे जशी आरती होती तशी आता मोदीजी आले होते दोन हजार आत्ता याच वर्षी बारा जानेवारी दोन हजार चोवीसला, तेव्हापासून इथे महाआरती सुरू झालेली आहे. रोज संध्याकाळी महाआरती असती. आणि जसं अयोध्येच्या धर्तीवर, काशीच्या धर्तीवरती आरती होती तशी आरती आता मोदीजींनी इथे पण सुरू केली आहे. याच्यासाठी मी मोदीजींना खूप धन्यवाद देईल, त्यांनी एवढं योगदान दिलं आहे. आणि इथले आमचे अध्यक्ष सतीशजी शुक्ल, सतीशजी शंकर शुक्ल यांना पण मी खूप धन्यवाद देईल की त्यांनी आणि मोदीजींनी मिळून ही आरती सुरू केलेली आहे ना. संध्याकाळचं वातावरण इथलं खूप छान असतं. तुम्ही आले तर तुम्हाला पण आरतीचा खूप लाभ मिळेल आणि आरती निःशुल्क असते आपली, ज्याची इच्छा आहे त्याला आरती करण्याची संधी मिळते नाही का असं.
धन्यवाद. आपण जे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. दुसरी गोष्ट, जे ला बघतात खरंच नाशिक ह्या ठिकाणी यायला पाहिजे. एकशे आठ कुंड आहेत, हे कुठेच नाही आहेत इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं राम रामकुंड आहे.
हे सुंदर नारायण मंदिर आहे. सुंदर कुंडापासून तर स्मशानापर्यंत ही सगळी तुम्ही जे म्हणता ना एकशे आठ कुंड आहे.
हो, राहुल दादाला पाठव. राहुल दादा, राहुल दादा.
मग असं सुंदर नारायण कुंड म्हणजे जसं होतं की विष्णूला श्राप मिळाला होता विष्णू भगवानांना, मग त्यांनी जेव्हा त्या तिथे स्नान केलं तेव्हा त्यांचे सगळे श्राप गेले आणि सगळे सुंदर देवता ही विष्णू भगवान आहे. मग तिथे स्नान केल्यावर त्यांचं सौंदर्य त्यांना परत प्राप्त झालं.
आणि मग नंतर मग तिथून मग सगळे एक एक कुंड नाही का, धनुष्य कुंड, मग सीता कुंड, मग लक्ष्मण कुंड, मग रामकुंड, मग एक एक ऋषींचे याज्ञवल्क्य कुंड, वशिष्ठ कुंड, भारद्वाज ऋषींचं कुंड, अशी सगळी कुंड एक एक आहेत तिथे नाही का. आणि इथे खूप गुप्त मार्ग सुद्धा आहेत. असे की पूर्वीच्या काळी कसं होतं, पेशव्यांच्या स्त्रिया गुप्त मार्गाने स्नानाला यायच्या आणि त्या गुप्त मार्गाने निघून जायचं. तशी एक अजून सीता गुफा सुद्धा आहेत आपल्याकडे नाही का. आणि अशा भरपूर इथे तुम्हाला घरं दिसतील ब्राह्मणांचे की जिथून तुम्हाला अंडरग्राऊंड नदीवरती येण्याला रस्ता आहे, पण आता त्याचा यूज होत नाही म्हणून आता ते काय हां बंद झाली आहे, नाही तर मग पहिले यूज व्हायचं. आणि असं आहे की याचं महत्त्व असं आहे गोदावरीचं की गौतम ऋषींना श्राप लागला होता. गौतम ऋषींना श्राप लागल्यानंतर गौतम ऋषींनी खूप तपस्या करून गोदावरीला इथे बोलवलं आहे. का बरं, तर त्यांना श्राप कसा लागला, तर त्यांना गौ हत्येचं पातक लागलं होतं. त्यांच्या शेतात गाय चरत असताना त्यांनी दर्भाची काडी गाईच्या दिशेने फेकली आणि ती गाईच्या मानेत गेली आणि गाई मृत्यू पावली. मग गौ हत्या लागली. मग त्यांनी हजारो वर्ष तपस्या करून गोदावरीला भागीरथीला इकडे बोलवलं आणि तेव्हापासून गोदावरी इकडे आणि इथे स्नान केल्याने सगळ्या पापाचं क्षालन होतं. तसं एक शंकर भगवानांची पण कथा सांगितली जाते. इथे कपालेश्वर आहे, तुम्हाला माहिती असेल. तर शंकर भगवानांची कथा सांगितली आहे की ब्रह्माची पाच मुखं होती, चार वेदांची चार मुखं आणि एक वेद का एक मुख कायम निंदा नाराजी करायची. मग त्या मुखाचा शंकर भगवानांनी रुद्रांनी वध केला. मग वध केल्यानंतर ब्रह्म हत्येचं पातक शंकर भगवानाला लागलं. मग हे हत्येचं पातक लागल्यानंतर ते कसं आहे, सगळ्या शक्ती गमावून पृथ्वीवरती सैरा वैरा स्मशानात इकडे तिकडे फिरत बसले. फिरत असताना एक दिवशी त्यांनी गाई वासराचं बोलणं ऐकलं. तर वासरू गाईला म्हणत होतं की आई, उद्या मला जर तो ब्राह्मण व्यसन घालतात बैलाच्या नाकामध्ये घालायला आला तर ह्या ब्राह्मणाचा मी वध करेल. गाय म्हणे असं तू करू नको, तुला ब्रह्म हत्येचं पातक लागेल. मग तो म्हणे मला ब्रह्म हत्येचं पातक लागलं तर मी गोदावरी स्नान करून घेईल आणि माझं ब्रह्म हत्येचं पातक निघून जाईल. मग तर ते सगळं शंकर भगवानांनी ऐकलं. मग दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाला व्यसन घालण्याचा प्रयत्न केला, त्या ब्राह्मणाचा वासराने वध केला, त्याला ब्रह्म हत्येचं पातक लागलं. तोही शंकर भगवानांसारखा काळा वगैरे पिळा वगैरे एकदम हे झाला नाही का. मग नंतर तो नदीवर आला, त्याच्या मागे मागे भगवान आले, त्याचा त्याच्या मार्गावरच होते भगवान शंकर नाही का, की हा काय करतो काही नाही. त्यांनी इथे स्नान केलं, तो एकदम पहिल्यासारखा व्यवस्थित झाला. त्याचं बघून शंकर भगवानांनी स्नान केलं आणि शंकर भगवानांना पण त्यांच्या शक्ती परत प्राप्त आल्या आणि त्या पण परत व्यवस्थित झाले. आणि म्हणून इथे कपालेश्वर म्हणून ते स्थापन झाले. म्हणून बारा ज्योतिर्लिंगाचं पुण्य मिळतं कपालेश्वर भगवानाचं दर्शन केल्याने. आणि एकमेव भारतातलं असं मंदिर आहे कपालेश्वर असं की जिथं नंदी नाही आहे. नंदीला शंकर भगवानांनी गुरु मानलं आहे, कारण नंदीमुळे त्यांचे सगळे पातक हे नष्ट झाले नाही का असं.
धन्यवाद. चांगल्या पद्धतीने आपलं नाशिक म्हणजे कशा पद्धतीने देव भगवान इथं आलेले आहेत, सगळे आलेले आहेत, त्यांचं सांगितलं थोडक्यात म्हणणं, म्हणून Wadgaonsheri Samachar आपले अभिनंदन.
आम्ही पण तुमचे खूप आभारी, तुम्ही इथपर्यंत आले, आम्ही तुमचे खूप आभारी. आणि असेच तुम्ही उत्तरोत्तर प्रगती करत राहा. गंगा गोदावरी आणि कपालेश्वर भगवान तुमच्या चॅनलला खूप खूप प्रगती, खूप खूप तुमचं यशस्वी हो तुम्ही. आणि असेच सगळं तुम्ही धर्मासाठी काम करो, पोतं भरून तुम्हाला मिळो आणि मूड भरून कायम तुम्ही दान करो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
उलट लावलं.